महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या नात्यानं त्यांच्या मूळ प्रश्नाचं उत्तर मी देऊ इच्छितो. ज्वारीला भाव नसतानाही सरकारनं शेतकऱ्यांकडून ज्वारी का विकत घेतली असा त्यांचा प्रश्न आहे. त्याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळवून देणं ही सरकारचीच जबाबदारी आहे. 34 रुपये क्विंटलनी ज्वारी आली, शेतकरी भरडला जात होता, म्हणून सरकारला ही संकल्पना राबवावी लागली. सरकारनं नुकसान सोसून तीच ज्वारी, त्या ज्वारीचं वाटप स्वस्त धान्यांच्या दुकानांमधून आणखीन स्वस्त दरात केलं. आता यात विरोधकांना सरकारचं नुकसान दिसतंय, आम्ही सरकार डुबवायला निघालो असं वाटतंय. पण अध्यक्ष महोदय, माझं म्हणणं एवढंच आहे की ज्या राज्याचा शेतकरी डुबेल त्या राज्याचं सरकार आधीच नैतिकदृष्ट्या डुबलेलं असेल.